किती भोगले, किती सोसले, तरी तिने शिकविले स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींना गिरविले. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या सर्व मित्रांनो, आज मी आपल्या समोर आपणासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी एकोणीसशे अठराशे एक अठराशे एकतीस मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी झाला. लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकविले. महात्मा फुले व सावित्रीबाई सावित्रीबाई यांनी इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये भिडे पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. शाळेत शिकवायला जाताना लोकांनी त्यांच्यावर दगड गोटे दगड दगडफेक केली, शेणाई फेकून मारले, तरीही त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी शिक्षणाचे कार्य सुरू केले. त्यांनी मुलींच्या शिक्षणात क्रांती घडवून आणली. ज्योतिरावांच्या अनेक कार्यात या माऊलीने मोलाचा मोलाचे सहकार्य केले. अशा या माऊलीस मी कोटी कोटी माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.